नमस्कार, आप देख रहे हैं Voice of Maharashtra और मैं हूं आपके साथ मानवी ठाकुर।
पुण्यातील वानवडी बाजार परिसरातील महादजी शिंदे हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पुणे यांच्या वतीने शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात इयत्ता ५वी ते १२वीतील विद्यार्थी तसेच महादजी शिंदे प्राथमिक शाळा आणि श्री हरिभाऊ गिरमे शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले. हा उपक्रम पोलीस शहीद स्मृतिदिन २९ ऑक्टोबर आणि राष्ट्रीय एकता दिन ३१ ऑक्टोबर निमित्त आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाची संकल्पना कमांडंट श्रीमती तेजस्विनी सातपुते मॅडम यांची होती. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका एस. ए. काश्मिरी मॅडम, सौ वाणी मॅडम, श्री नलावडे सर तसेच श्री पी. आय. विजय गोड, पो हवालदार संजय देवकर, सागर जगताप, वैजनाथ खेडकर आणि माजी विद्यार्थी हनीफ शेख व रमजान शेख उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना पोलीस दलाचे शौर्य, शिस्त आणि राष्ट्रसेवेची जाणीव करून देण्यात आली.
शिक्षकांनी लक्ष द्यायचंय.
हा बोल. हा बरं, जाऊ दे, चल ठीक आहे. हा ठीक आहे.
हॅलो. हा नमस्ते. अरे तुला वैशालीने नाही सांगितलं का? का? तू गावाला होता ना, ती म्हणाली मी सांगते. मी म्हणलं सांग तुझ्या ग्रुपला, तुझ्यावर जबाबदारी दिली, कारण डेव्हिड पण सध्या नाहीये, तो औरंगाबादला आहे. तर म्हणलं तुझ्यावर जबाबदारी दिली, तू सांग म्हणून. तर म्हणाली सांगते. विचार वैशालीला. ठीक आहे, मग नाही जमणार असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण मी सांगितलं. हा हो, आज आहे शस्त्र प्रदर्शन SRPF मध्ये सांगितलं तिने तुला, विचार. हा चालेल, राहू दे आता, काय संपतच आलंय. बघा एक 10 मिनिटात कोणाला जमत असेल इथल्या इथे तर सांगा. उद्या कशी करणार आहे? संध्याकाळी महाजी शिंदे हायस्कूलचे सर्व विद्यार्थ्यांनी तर हे प्रदर्शन पाहिलेलंच आहे, पण त्याचबरोबर आमच्या शाळेतील माजी विद्यार्थी यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. ते स्वतः जातीनिशी इथे उभे राहून त्यांनी शस्त्र प्रदर्शनाची माहिती घेतली आणि हा सगळा कार्यक्रम प्रदर्शन त्यांनी खूप आनंदाने त्यांनी इथे पाहिलेलं आहे आणि आपल्या कामातून वेळ काढून ते सुद्धा आज हे शाळेच्या या वेगळ्या आगळ्या उपक्रमासाठी तेही इथे हजर झालेले आहेत. धन्यवाद.
जय हिंद, जय भारत, जय संविधान. मी हनीफ शेख रजाक. आज आपण महादजी शिंदे शाळेमध्ये आलेलो आहे. आज येथे SRP ग्रुपनी एक शस्त्रविद्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपण जाणून घ्या यांच्याकडून काय उद्देश होता, लहान पोरांना कसं काय आपण देत आहे या संदर्भात. आता आपल्या शाळा आपल्या समोर महादजी शिंदेचे प्रिन्सिपल काश्मीरा शहजादी मॅडम थांबलेल्या, त्यांच्याशी आपण चर्चा करू शकतो. आपण शाळेमध्ये जे प्रोग्राम आयोजित केला आहे, तर त्या संदर्भात थोडीशी माहिती देण्यात यावी.
SRPF Wanwadi गट क्रमांक 1 यांचे उपनिरीक्षक पोलीस निरीक्षक गोरड साहेब आमच्याकडे त्यांच्या संस्थेमार्फत एक पत्र आलं की आम्ही तुमच्या शाळेमध्ये सुट्टीवरून आल्यानंतर पहिल्याच दिवशी म्हणजेच आज सोमवार 3 तारखेला शस्त्र प्रदर्शन म्हणून आम्ही करू इच्छितो. तर आम्ही विद्यार्थ्यांना चांगलं प्रोत्साहन मिळावं, त्यांनाही शस्त्रांची माहिती मिळावी यासाठी आम्ही लगेच होकार त्यांच्यासाठी भरलेला आहे. आणि आज गोरड साहेब आणि त्यांची सर्व अख्खी टीम आमच्या शाळेत येऊन सुंदर असं शस्त्र प्रदर्शन त्यांनी इथे आयोजित केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमचे महादजी शिंदे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व आज हजर विद्यार्थी, त्याचबरोबर आमचेच प्राथमिकचे पहिली ते चौथीचे विद्यार्थी आणि आपल्या शेजारील शाळा गिरमे विद्यालय यांचे पण सर्व विद्यार्थी इथे आज हजर झाले होते. आणि या सर्व शिक्षकांनी, पोलीस निरीक्षकांनी खूप सुंदर अशी शस्त्र प्रदर्शनाची विद्यार्थ्यांना छान अशी माहिती दिलेली आहे आणि त्यांचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांचं पण उत्तर देऊन त्यांना समाधानित केलेलं आहे. तर मी गोरड साहेब व त्यांच्या पूर्ण टीमचे आमच्या हायस्कूलतर्फे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
तसेच आपल्याकडे निरीक्षक पोलीस साहेब विजय गोरडे साहेबांची चर्चा करू आणि त्यांच्याकडे बी एक विचार घेऊ, त्यांच्याकडे ते पोरांना काय उद्देश संदेश देण्यात आला आहे.
जसं की मी सुरुवातीलाच आपल्याला या शाळेच्या सर्व विद्यार्थी आणि इथले जे शिक्षक आहेत त्यांना सांगितलं की आज या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश काय आहे, तर आपल्या भारत देशात जेवढे जे आपले पोलीस जवान, अधिकारी आणि जवान जे शहीद झाले आपल्या कर्तव्यादरम्यान, त्यांना लढता लढता प्राणगती आपल्या जीवाची द्यावी लागली, तर त्यांच्या स्मरणार्थ म्हणून आपण पूर्ण देशभरातील पोलिसांना अभिवादन म्हणून 21 ऑक्टोबर हा दिवस आपण पूर्ण देशामध्ये सर्व पोलीस दलामध्ये साजरा केला जातो किंवा त्यांना अभिवादन म्हणून त्यांना पुष्पांजली वाहिली जाते. तसेच 31 ऑक्टोबर हा एकात्मता दिवस म्हणून आपल्या पूर्ण भारत देशामध्ये साजरा केला जातो, ज्या दिवशी आपले सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी केली जाते आणि हा कार्यक्रम मोठ्या स्तरावरती घेऊन जाण्यासाठी आज आपल्या शाळेमध्ये जे शस्त्र दाखवण्यासाठी, प्रदर्शन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. तर आपण एकूण 7 ते 8 शस्त्रांची या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना माहिती दिलेली आहे, सर्व शिक्षकांना माहिती दिलेली आहे आणि आपला महाराष्ट्र पोलीस दल शस्त्र आणि पूर्ण कसा ताकदीनिशी काम करतो आणि आपल्या पब्लिकची कशी सुरक्षा प्रदान करतो आणि हे सुरक्षा प्रदान करण्यासाठी आपल्याकडे कोणती कोणती वेपन आहेत, कशा प्रकारचे वेपन आहेत, ते कुठं तयार झाली, कशा प्रकारे तयार झाली, आम्ही कसा त्याचा वापर करतो, हे विद्यार्थ्यांना माहिती व्हावं हा त्याच्या मागचा उद्देश असून आज या ठिकाणी आपण या शस्त्राचं प्रदर्शन दाखवत आहोत.
एक मिनिट, एक मिनिट. बोल.
वापस स्टार्ट बोलना पडेगा क्या? आणि आज आपण सर्वजण महादजी शिंदे हायस्कूल शाळेमध्ये उपस्थित राहिलो आहे आणि यामध्ये आपले SRPचे जे ग्रुपचे पोलीस अधिकारी आणि त्यांची टीम आणि काश्मीरी बाय आणि शाळेचे वर्ग शिक्षक सर्व समोर शाळे इथं राहिलेले होते. तसेच आपले गिरमे बळी हरिबल गिरमे शाळेचे हाय विद्यार्थी, महादजी शिंदेचे हाय विद्यार्थी सर्वांनी एकत्र येऊन इथे उपस्थित राहिले आणि त्या संदर्भात सर्वांनी आपले विजय साहेबांनी आणि काश्मीरा मॅडमनी या सर्वांनी विद्यार्थ्यांना माहिती दिलेली आहे. शस्त्रविद्याची कसं काय करायचं आणि काय उद्देश सर्वांना दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि या टीममध्ये आपल्या विजय साहेब यांना पण धन्यवाद, टीचर मॅडमनी उपस्थित राहिले त्यांना पण धन्यवाद. आणि या संदर्भात थोडीशी माहिती आपल्या सराफ देतील या संदर्भात.
आज खूप सुंदर शस्त्र प्रदर्शन मुलांना पाहायला मिळालं. याच्यातून फक्त एवढाच उद्देश आहे की मुलांनाही कळावं की काय जवान करतायत नेमकं आणि या शस्त्रांची कधी त्यांना जर भरती व्हायचं असेल, काही वापर करायचा असेल तर ते कुठल्या पद्धतीनं त्या शस्त्रांना हाताळू शकतात याची त्यांना थोडीशी पूर्वकल्पना किंवा याविषयी आवड निर्माण व्हावी मनामध्ये, हा उद्देश. आणि म्हणूनच या सर्व लोकांचे अतिशय आभार. धन्यवाद.